नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण मान्य सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील 10वी कविता. कवितेचे नाव आहे मज्जाच मज्जा सणांची. मज्जाच मज्जा सणांची, सालभर आनंदच. मज्जाच मज्जा सणांची, सालभर आनंदच. शाळेला मिळते सुट्टी, गंमत तुम्ही बघाच. चैत्रात आला पाडवा, आषाढात बैल पोळा. चैत्रात आला पाडवा, आषाढात बैल पोळा. राखी बांधू श्रावणात, पावसात खेळ खेळा. पूजा करूया बाप्पांची, उत्साहाने नाचायचे. पूजा करूया बाप्पांची, उत्साहाने नाचायचे. नवरात्री जागवुनी खूप सोने लुटायचे. आली आली रे दिवाळी, लाडू चिवडा चकली. आली आली रे दिवाळी, लाडू चिवडा चकली. करू दिव्यांची आरास, ताई दादाला ओवाळी. तिळगुळ घ्या रे सारे अन गोड गोड बोला. तिळगुळ घ्या रे सारे अन गोड गोड बोला. आली होळी खाऊ पोळी, आली होळी खाऊ पोळी, सारी जळमटे जाळा. मनी भरुनी प्रकाश, दूर सारुनी अज्ञान. मनी भरुनी प्रकाश, दूर सारुनी अज्ञान. सण देतात आनंद, तसे सांगती विज्ञान. सण देतात आनंद, तसे सांगती विज्ञान. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.